सो फ्रेंड्स, हाय, आज निघालो कणकवलीला. सफाळा ते आता मी इथे कल्याण स्टेशनला आलो आहे. रात्रीचे दोन वाजले. माझ्यासोबत माझी मुलगी आणि वाईफ आहे आणि आम्ही चाललो आहे कणकवली, सासरवाडीत चाललो आहे माझ्या. हे आमचं सामान आहे. आमची ट्रेन संध्या सकाळी साडेपाचची असल्यामुळे आम्हाला इथे येऊन कल्याण स्टेशनला होल्ड करावं लागलं आहे. तर बघूया आपण ट्रेनमध्ये आपण बसलो की आतला प्रवास आणि कणकवली, कणकवलीचा पुढचाही प्रवास तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण भेटूया ट्रेनच्या आत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आमच्या कोचमध्ये आलेलो आहोत. लोअर, मिडल आणि अप्पर ए सी कोच आहे आणि आता आम्ही सगळं रेडी आहोत. रात्रभर जागलो आणि झोप पण फार येते. आणि ही आरोही आमची बघा. अशा प्रकारे आता नाश्ता करू आणि पुढचा प्रवास करू. आम्ही ए सी कोचलाच आहोत आणि डायरेक्ट कणकवलीला उतरल्यावर तिथून पुढचा प्रवास बघायला मिळेल. आरोही, कसा वाटतो प्रवास ए सी डब्यातून? कसा वाटतो? आवडला तुला ए सी डब्यातला प्रवास? तर गाईज, हा ए सी कंपार्टमेंट आहे आणि आमची बुकिंग तुम्हाला मगाशी पण दाखवली. इथे जान्हवी आहे आणि हा हा पूर्ण कंपार्टमेंटच आम्हाला मिळाला आहे रिझर्वेशन. तर मजाच चालू आहे. मित्रांनो, आम्ही प्लॅटफॉर्मला उतरलो, पण हे कणकवली नसून नांदगाव रोड आहे. आम्हाला कणकवली फार लांब पडलं असतं, म्हणून नांदगाव जे आहे ते फार इथून जवळ आहे आम्हाला, माझ्या सासरवाडीचं गाव. आता इथे पाऊस चालू आहे. तुम्हाला ला-, नांदगाव जो रोड आहे प्लॅटफॉर्म दाखवतो. प्लॅटफॉर्म आहे, पावसाचं इकडे लिहिलं आहे नांदगाव रोड आणि हा प्लॅटफॉर्म आहे आणि पाऊस पडतो बघा, सगळीकडे चिखल झालाय, पाऊस आहे आणि आम्ही उतरलो इकडे नांदगाव रोडलाच. फ्रेंड्स, आम्हाला नांदगावातून नांदगाव रोड ह्या स्टेशनमधून रिक्षाही मिळाली. मी आत-, आम्ही आता घरी निघालोय. हे दादा आम्हाला घरी सोडणार आहेत. दादा, तुमचं नाव?
करमळकर.
पाऊस बघा, पाऊस खूप जोरात आहे या ठिकाणी. बघूया पुढे गेल्यावर नदीवर आपण गरवायला जाऊ. काय मिळेल नदीवर माहिती नाही, फर्स्ट टाइम गरवणार. तर व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू राहा.
मित्रांनो घरी पोचलोय, पाहू शकता हे घर आहे, तिथे सासरे बसले, तिथे आई आहे, तिथे जान्हवी आरोही आहे. आम्ही घरी पोचलो. आता थोड्या वेळाने नदीवर जाऊ आणि मग नदीवर आपण बघूया. व्हिडिओ कंटिन्यू राहू.
हॅलो, आता आम्ही माझे पप्पा आम्ही सगळे फिशिंगला चाललोय. बघा
आम्ही हँडलाईन फिशिंग करणार आहे नदी असल्यामुळे.
केला ना.
तर मित्रांनो पुढे इथे नदी आहे, इथून आम्ही बाहेर पडलो. मी पुढे गेलेलो पण ही लहान मुलं मागे होती. आता त्यांना पुढे गेला आणि मी त्यांच्या मागून चाललोय. आपण डायरेक्ट नदीवर भेटू. पुढे तिकडे नदी आहे जवळच. पुढे बाबू आहे आणि माझे सासरे आहेत. आपण नदीवर भेटू. हँडलाईन फिशिंग करणार आहोत पीठ लावून. तर बघूया आपण आता नदीवर गेल्यावर आपल्याला काय मिळतं. आता नदीवर चाललेत पोरं, पण समोरच नदी आहे. चल विहान पुढे. हा विहान, ही नदी आली लगेच. ही बघा ही नदी आहे आणि इथे मासे लागतात हँडलाईनवर. बघा इथे इथे आपण मासे पकडायला ट्रायल करू. बाबू सांगेल आपल्याला मासे कुठल्या साईडला लागतात. तिकडे लहान भैया आहे. चला नदीत आता फिशिंग करूया आपण. आपली हँडलाईन रेडी आहे आणि पीठ आणलंय आणि आपली बारीक गल आहे एकदम. तुम्हाला गल दाखवतो, एकदम बारीक आहे. तर ही छोटी गल आहे एकदम. बघा बघा केवढी छोटी गल आहे ही. आपण ह्याच्यावर आता कॅच करायला ट्राय करू. पिठाचे असे गोळे बनवून घ्यायचे आणि टाकू. मित्रांनो हँडलाईन टाकलेली आपण एक ट्रायल करू. इकडे छोटे मासे मिळतात नदीतले. इथे पोहण्याचा आनंद घेतात घरातली माणसं. मी पण उतरेल थोड्या वेळाने, तोपर्यंत आपण फिशिंग करू. मित्रांनो बघा केवढा मोठा खवडा लागलाय, साईज बघा. हे बघा साईज चांगली आहे. ते आपल्या लाईनची वाट लावली खवळ्याने. बघा साईज, बघा साईज आहे मस्त, पण चांगला झालेला. मित्रांनो बघा, जवळपास सहा सात मासे मिळाले खवळे. चांगली साईज आहे खवळ्याची. ही बघा, मोठे साईजचे खवळे आहेत असे. आता ते टोपाच्या साईजचे आहेत बघा. हा एक खवळा एवढा आहे मोठा, जवळपास तीन चार आहेत. मस्त मजा आली.